सगळ्यात प्रमुख प्रश्न म्हणजे तो दादा गरुड नेमका कुठं आहे? त्या ऑडिओ क्लिपमुळे सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं, मनोज जरांगेंसहित त्यांच्या सहकार्यासहित सगळं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं, असं जे अमोल खुनेंचं म्हणणं आहे, तोच दादा गरुड आता गायब आहे. जसं अमोल खुनेंचं म्हणणं आहे की त्या ऑडिओ क्लिप इतक्या धक्कादायक होत्या की मनोज जरांगेंसह त्यांच्या सहकाऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, मग याचसाठी दादा गरुडला गायब केलं आहे का? त्या ऑडिओ क्लिप 2 महिन्यांमध्ये जेव्हा माझ्यावर आरोप झाले, मला अटक झाली, माझ्या घरावर दगडफेक झाली, तेव्हा तुम्ही कुठं होतात? हे 6 कोटी मराठे कुठं होते? मनोज जरांगे कुठे होते? मनोज जरांगेंनी साधी अमोल खुनेंच्या कुटुंबियांची भेट घेणं नाकारलं. त्यांनी जरी विनंती केली असली, अमोल खुने येणाऱ्या काळामध्ये मानव अधिकार आयोग न्यायालयातून न्याय मागणार आहे. त्याचबरोबर अमोल खुने मनोज जरांगेंच्या सोबत असलेले जे काही 16-17 सहकारी आहेत, जे अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत त्या ठिकाणी बसलेले असतात, कुठल्याही एखाद्या मनोज जरांगेंच्या जीवाला धोका असणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीला निरपराधपणे संपवलं जाणार असेल तर ते चुकीचं असेल. मुंबईवरून येत असताना कुठली ती गाडी सफारी होती, त्याच्यामध्ये काय आणलं, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये कागदावर उतरून अमोल खुने. नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मनोज जरांगे, अमोल खुने, धनंजय मुंडे हा विषय पुन्हा एकदा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चेला जातोय. तो का नार्को टेस्टला येत नाही, हा का नार्को टेस्टला येत नाही, तो का लपून बसला, तो का शेपूट घालून बसला, अशा प्रकारचे सवाल सोशल मीडियावर केले जात आहेत. त्याचे उत्तर अद्यापपर्यंत मिळालेले नाहीत. या सगळ्या गोष्टी आपण बोलत असताना आपली काही बाजू आहे का असं प्रत्येक जणाला वाटतं. प्रत्येकजण त्याची बाजू मांडतोय. कोणाची चुकते, कोणाची चुकत नाही, कोणाची योग्य आहे, कोणाची अयोग्य आहे. अमोल खुनेंनी ज्या पद्धतीनं पोलीस अधीक्षकांना अर्ज केला त्याच्यानंतर तंबूमध्ये घबराट आहे. मनोज जरांगेंचे जे काही सहकारी आहेत, त्यांचे जे काही कवच कुंडल आहेत, त्यांच्या मनात मोठ्या प्रमाणावर घबराट आहे. मग ती कशा पद्धतीने आणि कशामुळे आहे हे मला सांगता येणार नाही. कदाचित त्याचं कोडं येणाऱ्या काळामध्ये उलगडेल. सगळ्या गोष्टी अमोल खुनेंना माहीत आहेत, दादा गरुडला माहीत आहेत आणि ज्यांच्या तंबूमध्ये घबराट आहे त्यांनासुद्धा माहीत आहे. काही प्रश्न सोशल मीडियावर विचारले जात आहेत, माझ्याही काही मनामध्ये प्रश्न आहेत आणि मलासुद्धा लोकांचे फोन आहेत की या या सगळ्या गोष्टी आम्हाला पटत नाहीत, काय नेमकं कारण आहे, काही तुम्हाला याबद्दल माहिती आहे का, सांगा. या सगळ्या गोष्टींवर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे मराठी महाराष्ट्राच्या मंचावर. अमोल खुनेंनी जे प्रश्न उपस्थित केले त्याचे उत्तर अद्यापपर्यंत कोणाकडूनच मिळाले नाहीत.
पहिली तक्रार जेव्हा होती, म्हणजे जे काही निवेदन होतं, जे काही मागणी अमोल खुनेंची होती, त्यानंतर 2 दिवसांनी थोडंसं का होईना मनोज जरांगे जरा बाहेर आले आणि पोलीस अधीक्षकांना मागणी केली की आता मी जो काही अर्ज केलेला आहे पहिला तो आणि आत्ताचा आरोपीचा, ह्या सगळ्यांचे अर्ज जे आहे ते कोर्टापुढे मांडा आणि जे दूध का दूध आहे पाणी का पाणी आहे हे होऊन जाऊ द्या. काही लोक अमोल खुनेंना धमकी देत आहेत, काही लोक पायघड्या घालतायत, काही लोक पाय धरत आहेत, काही लोक हात जोडून विनवण्या करत आहेत. मात्र अमोल खुनेंचं एकच म्हणणं आहे की माझं जे आयुष्य उद्ध्वस्त झालंय त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. काही लोक सोशल मीडियावर फार शहाणपणाच्या पोस्ट करतायत. ही वेळ सवाल करण्याची नाही आहे, ही वेळ बदला घेण्याची नाही आहे, ही वेळ आपण काय केलं हे प्रसिद्ध करण्याची वेळ नाही आहे, ही वेळ आपण समाजासाठी काय झटलोत ही म्हणण्याची वेळ नाही आहे. म्हणून ते सारवासारव करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र अमोल खुनेंचे जे प्रश्न आहेत ना, हे अशा कुठल्याही पोस्टला काहीही महत्त्व देत नाहीत. अमोल खुनेंचा प्रश्न प्रामुख्यानं एकच आहे की मी गुन्हेगार असेल तर मला सजा व्हावी आणि मी जर गुन्हेगार नसेल तर का मला सजा व्हावी. जे कोणी मला आरोपीच्या चौकटीमध्ये उभा करतायत, गुन्हेगाराच्या चौकटीमध्ये उभा करतायत, त्यांनी या सगळ्या गोष्टींची, सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. त्याचं एक स्पष्टपणे आणि परखड म्हणणं आहे, मी जर हत्येच्या कटामध्ये नव्हतोच तर माझ्यावर FIR का झाला, माझ्यावर जी काही तक्रार झाली ती का झाली, FIR झाल्यानंतर मला जेलमध्ये 2 महिने का ठेवलं, हा सवाल उपस्थित झाला आहे. जे कोणी विनवणी करायला येत आहेत त्यांनासुद्धा सवाल त्याचा असा आहे की मागच्या 2 महिन्यांमध्ये जेव्हा माझ्यावर आरोप झाले, मला अटक झाली, माझ्या घरावर दगडफेक झाली, तेव्हा तुम्ही कुठं होतात? हे 6 कोटी मराठे कुठं होते? मनोज जरांगे कुठे होते? मनोज जरांगेंनी साधी अमोल खुनेंच्या कुटुंबियांची भेट घेणं नाकारलं. त्यांनी जरी विनंती केली असली, त्याच कुटुंबियांचा आधार घेऊन काल मनोज जरांगे बोलत होते. त्यांचं असं म्हणणं होतं की अमोल खुनेंच्या पत्नीनं आणि आईनं विनंती केली की बुवा आमच्या मुलाला पदरात घ्या, तुम्ही एवढं काही मनावर घेऊ नका, आणि म्हणून मी मनावर घेतलं नाही, मात्र हा पुन्हा एकदा कट रचतोय आणि म्हणून मी आता याच्या मागे लागणार आहे, असं मनोज जरांगे म्हटले. मात्र जेव्हा अमोल खुनेंना अटक झाली तेव्हा मात्र मनोज जरांगेंना कुणीतरी सांगितलं की त्यांच्या कुटुंबियांना भेटलं पाहिजे आणि ते भेटायचं म्हणतायत, मात्र त्यांनी भेट नाकारली असं मला एका खात्रीलायक सूत्रानं सांगितलं. या सगळ्या गोष्टी कशामुळे चाललेल्या आहेत, का चाललेल्या आहेत? अमोल खुनेंच्या कुटुंबियांना भेट का नाकारली? तुमचं त्यांच्यावर प्रेम होतं, अमोल खुनेंच्या कुटुंबियांकडे बघूनच तुम्ही थांबलेला होतात, त्यांची भेट का तुम्ही नाकारली? हा प्रमुख सवाल आहे. बरं ठीक आहे, नाकारली असेल, तुमचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. मात्र जर तुम्ही समाजाचं देणं घेणं लागताय आणि समाजाच्या लोकांनाच तुम्ही भेटणार नसाल तर हा कुठला न्याय आहे जी तुमच्याकडून लोक न्यायाची अपेक्षा करतात?
अमोल खुनेंना का जाणीवपूर्वक अडकवण्यात आलं हाच त्याचा मूळ प्रश्न आहे. त्याचं उत्तर कुणाकडे नाही आहे. त्याचं उत्तर कुणाकडे का नाही आहे? मग असं आम्ही स्पष्ट करायचं का, ठरवायचं का की अमोल खुनेंना काहीतरी लपवण्यासाठी, काहीतरी दडवण्यासाठी, आपल्यावर आलेलं संकट हे दूर लोटण्यासाठी, टाळण्यासाठी, परतून लावण्यासाठी बळीचा बकरा बनवलाय का, हा सवाल उपस्थित झाला. अमोल खुने याच प्रश्नावर उपस्थित आहे, ठाम आहे की मी निर्दोष आहे आणि ते मी सिद्ध केल्याशिवाय मरणार नाही, मी असा डाग घेऊन मरणार नाही, मला ते सिद्ध करायचं आहे असं म्हणून अमोल खुने येणाऱ्या काळामध्ये मानव अधिकार आयोग न्यायालयातून न्याय मागणार आहे. त्याचबरोबर अमोल खुने मनोज जरांगेंच्या सोबत असलेले जे काही 16-17 सहकारी आहेत, जे अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत त्या ठिकाणी बसलेले असतात, मग त्यांचे राजकीय संबंध असोत किंवा मग नसोत, राजकीय संबंधातून काय नेमकं झालंय, काय मिळवलंय, अचानक संपत्तीमध्ये कशी काय वाढ झाली, ती कशी झाली, कोणाच्या माध्यमातून झाली, त्याला मनोज जरांगे जबाबदार आहेत का नाहीत का, मनोज जरांगेंना ह्यांच्या संपत्तीमध्ये वाढ झालेली माहिती आहे का, माहिती असेल तर आक्षेप का नाही आणि माहिती नाही तर का नाही, हे असे अनेक सवाल घेऊन तो ईडीकडे जाणार आहे, इकडं इन्कम टॅक्सकडे जाणार आहे आणि अँटी करप्शनकडे सुद्धा जाणार आहे. या सगळ्या लोकांचे CDR काढा, 17, 16, 17 लोकांचे CDR काढा, मी त्याच्यामध्ये कुठे सापडतोय का पहा, माझ्या संदर्भामध्ये CDR काढा, माझी नार्को टेस्ट करा, या सगळ्यांच्या मोबाईल तपासून घ्या, यांची अचानक संपत्ती का वाढली, मुंबईवरून येत असताना कुठली ती गाडी सफारी होती, त्याच्यामध्ये काय आणलं, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये कागदावर उतरून अमोल खुने न्यायालयामध्ये धाव घेणार आहे आणि तिथं पिटिशन दाखल करणार आहे अशी त्यांनी मला माहिती सांगितली आहे. मानव अधिकार आयोगाकडे सुद्धा तो जाणार आहे. एखाद्या व्यक्तीला जाणीवपूर्वक प्रेशराईज करून जेलमध्ये ठेवलं जात असेल तर ते मानव अधिकाराच्या विरोधामध्ये आहे, मानव अधिकाराचं हनन करणार आहे आणि म्हणून अमोल खुने याच्या अधिकाराचं हनन झालेलं आहे, जगण्याच्यावर त्याच्या गदा आणलेली आहे आणि म्हणून त्याला पुढे जाण्याचा अधिकार आहे, कायदेशीर अधिकार आहे. येणाऱ्या काळामध्ये काय गोष्टी होतील त्या कायदेशीर होतील, त्यावर मी आत्ताच भाष्य करणार नाही. मात्र अमोल खुनेला मार्ग आहेत आणि त्या मार्गाचा अवलंब अमोल खुने येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणामध्ये ज्या प्रकरणामुळे अमोल खुने, दादा गरुड आणि साळवेंना जेल झाली त्या प्रकरणाची चौकशी अद्यापपर्यंत बाकी आहे, चार्जशीट आहे, कोर्टात जाणार आहे. मात्र ज्या ऑडिओ क्लिपमुळं दादा गरुडला आणि इतर या दोन जणांना अटक करण्यात आली त्या ऑडिओ क्लिप नेमक्या कुठं आहेत, कोणाकडे आहेत, त्या कसल्या आहेत? सगळ्यात प्रमुख प्रश्न म्हणजे तो दादा गरुड नेमका कुठं आहे? त्या ऑडिओ क्लिपमुळे सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं, मनोज जरांगेंसहित त्यांच्या सहकार्यासहित सगळं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं, असं जे अमोल खुनेंचं म्हणणं आहे तोच दादा गरुड आता गायब आहे. तो कुठे आहे? पोलीस प्रशासनाने त्याची शोध घ्यावा. तो सुरक्षित आहे का? त्याचे कुटुंबीय कुठं आहेत? अशा प्रकारची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या तीव्र पद्धतीने आहे. पोलीस प्रशासनानं, गृह विभागानं दादा गरुड कुठं आहे, तो साळवे कुठं आहे, या सगळ्या लोकांना शोधून त्यांना सुरक्षा देणं गरजेचं आहे. जोपर्यंत न्यायालय त्यांना गुन्हेगार ठरवत नाही तोपर्यंत माझ्यासारख्यांना किंवा इतर कुणांना ते आरोपी आहेत असं म्हणण्याचा काही अधिकार नाही. दादा गरुड, अमोल खुने आणि साळवे हे गुन्हेगार नाहीत असं मराठी महाराष्ट्र अजिबात म्हणत नाही. मात्र ते गुन्हेगार आहेत असंही म्हणण्याचा अधिकार मराठी महाराष्ट्राला अजिबात नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनानं दादा गरुड जे काही साळवे आहेत हे नेमके कुठे आहेत, त्यांना खरंच कुणी गायब केलं आहे का? जसं अमोल खुनेंचं म्हणणं आहे की त्या ऑडिओ क्लिप इतक्या धक्कादायक होत्या की मनोज जरांगेंसह त्यांच्या सहकाऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, मग याचसाठी दादा गरुडला गायब केलं आहे का? त्या ऑडिओ क्लिप मनोज जरांगेंनी त्यांच्या मोबाईलमध्ये उतरवून घेतल्यात, काढून घेतल्यात असं जरी असलं तर दादा गरुडनं त्या ऑडिओ क्लिप आणखी इतर कुणांना दिलेल्या आहेत का? त्या इतक्या गंभीर होत्या, दादा गरुडला त्याचा फायदाच घ्यायचा होता तर तो रिकामा कसा राहील? सगळ्याच ऑडिओ क्लिप या मनोज जरांगेंच्या हवाले करून तो एकदम रिकामा कसा होईल, असा प्रश्न एक प्रामाणिक पत्रकार म्हणून माझ्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दादा गरुडकडे त्या रेकॉर्डिंग असाव्यात, त्यांनी इतर कुणाला तरी दिलेल्या असाव्यात, मग त्याच्यात कुणीही असू द्यात, त्या रेकॉर्डिंग जिवंत आहेत आणि त्या बाहेर येऊ नयेत म्हणून दादा गरुड यांना गायब केलंय का असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालाय. दादा गरुड त्यांचे कुटुंबीय सुरक्षित आहेत का हे पोलिसांनी एकदा सांगावं असं मी एक पत्रकार म्हणून पोलीस प्रशासनाला आवाहन करतोय. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा घडतायत हे मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलंच जाईल आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्रावर तुम्हाला पाहायला मिळेलच. मात्र हा सगळा नेमका प्रकार काय आहे, हा सगळा प्रकार मराठी महाराष्ट्राच्या लोकांना कळावा, महाराष्ट्रातील लोकांना कळावा आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा हे नेमकं काय चाललेलं आहे, कसं षडयंत्र घडलेलं आहे, खरंच हत्येचा कट रचला होता का नव्हता का, हे सुद्धा बाहेर येणं गरजेचं आहे. कुठल्याही एखाद्या मनोज जरांगेंच्या जीवाला धोका असणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीला निरपराधपणे संपवलं जाणार असेल तर ते चुकीचं असेल, मग ते कुणी मनोज जरांगे का असेनात, त्यांच्याही जीवाला धोका असू नये, महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीच्या जीवाला धोका असू नये. कुणीही या सगळ्या गोष्टी करत असेल, कुणीही हत्येचा कट रचत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. मात्र जर कुठल्याही प्रकारचा कट रचलेला नसेल आणि त्याला कुठेतरी आपली बाजू झाकून ठेवण्यासाठी, कुठेतरी आपला धोका टाळण्यासाठी कोणाला तरी आरोपी आणि आरोपीच्या चौकटीमध्ये उभा केलं जाणार असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. कायदेशीर पद्धतीने त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, अशा प्रकारची मागणी मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून केली जाते.
मित्रांनो, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये स्वच्छ शब्दांमध्ये या ठिकाणी तुमचं मत नोंदवा. प्रत्येकजण मनोज जरांगे समर्थक या ठिकाणी येतोय आणि धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने कॉमेंट करतोय. धनंजय मुंडेंचा समर्थक आहे तो मनोज जरांगेंच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने कॉमेंट करतोय. आणि मला अनेक लोक म्हणतायत त्या कॉमेंट डिलीट करा अन्यथा कॉमेंट बॉक्स बंद करा. ही माझी जी काही माझ्याकडे जी काही मागणी आहे ती मागणी मी कदाचित पूर्ण करू शकत नाही, कारण काही लोकांना असं वाटतं की तुम्ही जाणीवपूर्वक कॉमेंट डिलीट करताय किंवा मग जाणीवपूर्वक आमचं म्हणणं तुम्हाला ऐकून घ्यायचं नसतं, तुम्ही ट्रोल होता, तुम्ही घाबरता म्हणून तुम्ही कॉमेंट बॉक्स बंद करता, असं म्हणून मला या सगळ्या गोष्टींसाठी कॉमेंट बॉक्स बंद करता येत नाही. कदाचित तुमच्या कॉमेंटमुळे इतरांना कुणाला त्रास होतोय हे तुम्ही लक्षात घेऊन जर स्वच्छ शब्दांमध्ये कॉमेंट त्या ठिकाणी टाकल्या तर बरं होईल, अशा प्रकारची माफक या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मराठी महाराष्ट्र मंचावर तुम्ही नवीन असाल तर त्या ठिकाणी मराठी महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा मराठी महाराष्ट्राच्या फेसबुक पेजला त्या ठिकाणी फॉलो करा, तिथंही स्वच्छ शब्दांमध्ये कॉमेंट करा, तिथूनही व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय, पुढे भेटूयात नव्या विषयामध्ये नवीन माहिती तुम्हाला सांगण्यासाठी पुन्हा भेटूयात. खूप खूप धन्यवाद.